मराठीतील ताज्या बातम्यांसाठी न्यूज सेवन मराठी. सावनेर तालुक्यातील नंदागोमुख गावात पाणीपुरवठा योजनेअंतर्गत रस्ते खोदून पाईपलाईन टाकण्यात आली. सध्या त्या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रीटने पेच भरले जात आहेत. मात्र स्थानिक नागरिकांच्या मते काम निकृष्ट दर्जाचे होत असून ठेकेदार मनमानी करत आहे. ठेकेदाराने नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करून त्यांना धमक्या दिल्याचा आरोप आहे. तसेच ग्रामपंचायत व जिल्हा परिषदच्या पाणीपुरवठा विभागाच्या अभियंत्याचेही दुर्लक्ष असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालून काम योग्य दर्जाचे करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Bureau chief Mangesh Urade, news seven Marathi, Nagpur.
अ, बाबूजी, काय नाव आहे आणि काय समस्या आहे?
हा, माझं नाव गिरीश मुकुंद मोहाडे, नंदागोमुख, सामाजिक कार्यकर्ता. या ठिकाणी बरीचशी आता गर्दी दिसली, अनायासे आलो तर म्हणलं कशाबद्दलचं आहे. हे जलजीवनमधून जे ग्रामपंचायतने काम केलेलं आहे आणि पाईपलाईन टाकली आहे, पी व्ही सी पाईपलाईन आहे, त्याच्यावरती मातीचं काम आहे आणि आता वरून कॉन्क्रीट करत आहे. परंतु हे कॉन्क्रीट हे निकृष्ट दर्जाचं होत आहे. जे इस्टिमेटमध्ये पाहिजे त्यानुसार काम होत नाही, कारण गावचा मेन रस्ता आहे आणि इथून जवळजवळ पंधरा टन वीस टनाच्या गाड्या गावामध्ये येतात आणि असं जर निकृष्ट दर्जाचं जर काम झालं तर आताच जर गाडी गेली, आता जर ट्रॅक्टर गेलं तर रोड दबत आहे. भविष्यात पुन्हा हे काम होणार नाही. शासनाचा पैसा आहे, जनतेचा पैसा, जनतेच्या पैशाचा सदुपयोग व्हावा आणि एक उत्कृष्ट असं दर्जेदार काम चांगलं व्हावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि निकृष्ट जर काम झालं त्याची रिसर्च चौकशी होऊन ठेकेदार आणि जे कोणी संबंधित लोक असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी, हे सर्व गावकऱ्याच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो आहे.
सर, काय नाव आहे आणि अ, काय समस्या आली आहे?
माझं नाव आहे गणपत पंढरी मिलमिले, माजी सरपंच, नांदागोमुख. या ठिकाणी जलजीवन पाणीपुरवठा योजनेतलं जे ना नाल्याचं काम झालेलं आहे, पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे, ती टाकल्यानंतर आता ते खड्डे बुजवण्याचं काम आता सुरू आहे. परंतु या ठिकाणी जे खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे तर ते मसाला अ, लाईननेच टाकलेला आहे रोडनं, नाले नालेने एकसारखं लांब लचक डस्ट टाकून राहिले. सिमेंटचं प्रमाण किती, गिट्टीचं किती, रेतीचं किती, डस्टचं किती, हे प्रमाण काही नाही. एकच पोते फोडले की लांब लचक अशी टाकून नळीने पाणी सोडून राहिले आणि पावड्याने त्याला हे करून डायरेक्ट टाकून राहिलेले आहे. तर कालपासून काम केलं तर आजच रोड बुजून गेला आणि हा मेन स्पॉट पडतो बसस्टँड म्हणजे, तर ते काम व्यवस्थित व्हायला पाहिजे. घेणारे घेतात, खाणारे खातात आणि या ठिकाणी काम निकृष्ट करतात. पण आमचं काही म्हणणं नाही, खा तुम्ही काही करा, पण आमचं रोडचं काम चांगलं झालं पाहिजे एवढी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.